आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय दादासाहेब, इथं उपस्थित सर्वच नेते मंडळी, वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णव साली आपण अशीच एक बैठक ह्याच अंगणामध्ये घेतली होती. आणि कदाचित मला ते निश्चित आठवत नाही, पण त्याच्या अगोदर देखील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी अशीच बैठक घेतलेली असणार आहे की ज्यावेळेस सहकार महर्षींनी शेतकरी काँग्रेस पक्ष शेतकरी कामगार पक्षातून काँग्रेस पक्षामध्ये येत असताना त्यावेळेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब, आपल्या सर्वांचे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे नेते आदरणीय कैलासवासी वसंतदादा पाटील साहेब, कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, हे सगळेजण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असताना, समाजकारणामध्ये असताना सोलापूर जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्याचा शेतीचा प्रश्न,
राजा, नेटला रेंज आली का? नेटला रेंज आली?
सोलापूर जिल्ह्यामध्ये कारखानदारी उभं राहावी ह्यासाठी म्हणून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची त्यावेळेस त्यांनी ते काम केलं, त्यावेळेस त्यांना ते करावं लागलं.
चालू आहे तुझं?
आणि चाळीस पन्नास वर्षामध्ये
थांब थांब.
दादा, आज आज आपण अ, सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर उद्या भाजपमध्ये दादांचं उद्या प्रवेश करतायत, आपण पण उद्या त्यांच्यासोबत प्रवेश करतायत.
आता मी आज सांगितलं मगाशीच, बरोबर आहे म्हणून मी सांगितलं मगाशी.
बरोबर आहे त्यांच्या. हो, म्हणजे उद्या भाजपमध्ये तुमचा प्रवेश आहे.
मी जाणार नाही, पण मी आहे ते
नाही नाही, मग तुम्ही स्वतः प्रवेश करणार आहात का भाजपमध्ये उद्या?
मग काय, आज केला की मग काय.
आज केला.
उद्या नाही, मी उद्या नाही जाणार मी.
उद्या वानखेडे स्टेडियमवर आपण आहात.
मी नाही.
नाही का?
पण बीजेपी मध्ये तर आपण प्रवेश केलाय ना?
आप प्रवेश केला.
मग केला ना.
केलं ना?
असं पूर्ण वाक्यात बोला दादा, ऑफिस टेन्शन मध्ये की मोठ्या दादांचं काहीच
का
आम्हाला वर्ण
हा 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 वर
नाही तुमचं
प्रेसकडनं विचारतील दादाने
वर्ण
की तुम्ही सांगताय,
केलाय.
विचारणा व्हायला लागले.
पण एक मोठ पूर्ण वाक्यामध्ये सांगा की मी
हो,
आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश
बीजेपी मध्ये
हा सगळ्या आमच्या तालुक्यातले भागा भागातले कार्यकर्ते आले, जिल्ह्यातले पण कार्यकर्ते आले, ते सगळ्यांनी आग्रह केला की ते बी जे पी जा आपण जावं असं सांगितलं, तर मी सहमत आहे.
कशापुरता आपण बीजेपीत जायला लागला? गेले चौदा पंधरा वर्ष राष्ट्रवादी अन्याय केला का आपल्यावर?
वीस वर्ष
नंतर बोलू त्याच्यावरती.
नाही नाही नाही, महत्वाचं प्रमुख की तिथे पक्ष प्रवेश म्हणजे राष्ट्रवादी सोडून चाललेला,
अशी कुठली प्रमुख कारण आहेत की आता तुम्ही प- पक्षप्रवेश भाजपमध्ये करताय?
सोडून जायचं काय विषय आहे? आपल्याला पसंत पडलं पाहिजे. B J P B J P चालू आहे. ते कृष्णा खरे कृष्णा खरे खरेचा निर्णय केला करतील आपल्याला तिला.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने तुम्हाला कृष्णा खोरेला मान्यता दिली नाही म्हणून तुम्ही अ, भाजपमध्ये प्रवेश केला.
मला दिली नव्हती नव्हती दिली वस्तू ते मंजुरी आपण दिली होती, पण पैसे कुठे दिले त्याला?
बरोबर, पैसे नाही दिले.
आपल्या आपल्या सरकारच्या काळात मंजूर केली.
हां
दोन हजार चारला म्हणजे पहिल्या काळात म- केले होते,
हो,
आणि सतत अं, राष्ट्रवादीच्याच नेत्याकडून आपल्या योजनेला विरोध होत होता.
त्यानंतर सतत आ- आपला अन्याय
असं काय नाही म्हणता येणार राष्ट्रवादीचे, पण विरोध होता, झालं नाही.
आणि पक्षाकडनं आपल्या सातत्याने डावलले किंवा अन्याय केला जातो आपल्या गटावर, हे बरोबर आहे का? अशी चर्चा कार्यकर्त्यांनी आता केली.
एकंदरीत सूर तसा होता कार्यकर्त्यांचा.
ठीक आहे, आता काय असेल ते झालं झालं, सोडून दिलं, नमस्कार त्यांना केला आपण.
मग उद्या आपण काय जाणार नाही पक्षप्रवेशाला?
असं काय नाही, असं काय नाही. एकदा कोणतं गेलं झालं की गेला मी गेला का सारखंच आहे.
ओके.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
तुमचं निवेदन करा आधी, मग प्रश्न घ्या.
अमोलजी विचारा.
रोल दादा,
सायलेंट सायलेंट. तुमचं निवेदन करा, काय ठरलंय मेळाव्यामध्ये, कशासाठी बोलवले होते कार्यकर्ते, तुम्ही मुंबईत होतात, उद्या नेमकं काय होणार आहे आणि काय झालं त्याचं निवेदन. मोबाईल मोबाईल खाली घ्या थोडा थोडा.
बुम ठेवा ना खाली, प्रत्येकाच्या खाली येतो आवाज येतो.
अरे ऑडिओ कसा जाईल?
जसं जसं मी आता उल्लेख केला की अतिशय महत्त्वाचा प्रश्न आमच्या आणि आपल्या सहा जिल्ह्यामध्ये एकतीस तालुक्यामध्ये पाण्याचा हा प्रश्न गंभीर समस्या आहे. आणि जी योजना आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ह्या योजनेचा शुभारंभ किंवा सुरुवात ह्या योजनेची त्यांनी केली होती, पण मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चार पासून त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. त्या योजना पूर्णतः किंवा सुरू करावी किंवा त्याला पूर्ण करावी किंवा तिच्यावरती निधी खर्च करावा अशा कुठल्याही प्रकारचं काम <clears throat> त्या योजनेचं झालं नाही. <clears throat> आणि आपण आज पाहतोय की महाराष्ट्रामध्ये आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. दर पाच वर्षानंतर सात वर्षानंतर आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. हा अनेक वर्षाचा अनुभव आपण सगळेजण घेतोय. आणि त्यामुळे हा प्रश्न जर पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर हा सहा जिल्ह्यांचा आणि एकतीस तालुक्यांचा प्रश्न आहे.
त्यामुळे त्या योजनेवरती काम केलं पाहिजे. त्या योजनेशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही, ही आमची म्हणजे आपल्या सर्वांचीच मुख्य भूमिका आहे. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर आणि मी जसा मगाशी उल्लेख केला, केंद्रीय पातळीवरती, राज्य पातळीवरती ह्या योजनेचं नियोजन करून पुन्हा एकदा, कारण की राज्यात आणि केंद्रात दोघांचंही त्याच्यामध्ये योगदान किंवा काम करावं लागणार आहे. आणि निश्चितच ही योजना पूर्ण करायची असेल तर आज आपल्याला सगळ्यांना दिसतंय आणि ह्या योजनेला कोणी विरोध केला हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळं हे सरकार, भारतीय जनता पार्टी ही योजना पूर्ण करू शकते असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे.
आजचा जो प्रवेश झालेला आहे हा प्रवेश आपला आणि मोठ्या दादांचा दोघांचाही आहे.
उद्या प्रवेश आज नाही, आज आम्ही कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे आणि उद्या त्या मी जसं मगाशी उल्लेख केला की उद्या साधारणतः एक वाजता उद्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि पक्षाचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी असतील आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडेल.
दादा सोबत असणार, विजय दादा सोबत असणार का तुमच्या प्रवेशानंतर?
दादांनी आता आपल्याला सांगितलं की जो तुम्ही जनतेनं, समाजानं जो निर्णय घेतलाय तो तुमच्यासोबत आहे.
सर दादा, कुणी प्रामुख्यानं
प्रामुख्याने सगळ्या कार्यकर्त्यांचा एक सूर उमटला की राजकीय दृष्ट्या तुम्हाला आडगळीत टाकण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीच्या एका गटाकडनं झाला. काय नेमकं तुमचा अनुभव होता आणि त्या या सुरावर
त्याला जोडून प्रश्न आहे, तुम्ही इतके इतके वेळ कार्यकर्ते बोलले, त्यांचा सगळ्यांचा रोख या कृष्णा भीमी स्थिर स्थिर कृष्णा भीमा स्थिरीकरणाकडे नव्हता. गेले दहा वर्ष तुम्हाला जो राजकीय आडगळीत टाकलेलं होतं त्याचा हा रोष होता आणि त्याच्यामुळं हा
आडगळीत टाकलेलं होतं.
नाही, असं नाही, असं नाही म्हणता येणार.
पक्षप्रवेश होतोय.
काही कार्यकर्ते पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलले, समजा पंचवीस भाषणं झाली असतील तर त्यातली काही भाषण
तुम्हाला हे मान्य आहे का, तुम्हाला राजकीय आडगळीत टाकलं होतं, तुमचं तुमची राजकीय कोंडी केली होती तुमच्या सहित विजयदादांची, आणि ती एका राष्ट्रवादीच्या गटाने केलेली होती स्पेसिफिक. एकेकाळी सीएम मटेरियल असणारा माणूस अचानक राजकारणात दहा वर्ष आउट फोकस होतो आणि पुन्हा सर्व्हायव्हलसाठी आता त्यांना भाजप निवडावं लागतं, ही खरी यामागची गोष्ट आहे.
नाही, मला वाटत नाही की विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना सर्व्हायव्हलसाठी म्हणून काही करावं लागेल.
रणजित सिंह मोहिते
ते जे आज जरा लवकर होईल बोलणं त्याच्यावरती.
नाही नाही, राष्ट्रवादीच्या दोन याद्या जाहीर झाल्या, विद्यमान खासदार असताना सुद्धा विजयदादांचं नाव तिसऱ्या दोन याद्यांमध्ये आलं नाही.
हा,
त्याच्यामुळे आपण हा निर्णय घेतलाय का की ही झालेली घुसमट जी होती दहा वर्ष,
ह्याचा विचार आज जे त्या पक्षात राहिलेले आहेत त्यांनी ह्याचा विचार आधी केलेला बरं राहील.
कृष्णा भीमी भीमा स्थिरीकरणाला कोणी विरोध केला राष्ट्रवादीत आपण सत्तेत असताना?
दादा, तुम्ही
आहे सर, सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे तो कोणी
दादा.
तुम्ही त्या दिवशी बारामती हॉस्टेलला जेव्हा पवारांनी उमेदवारी मागे घेतली त्यावेळेस हसून नमस्कार केला होता दोघांनी, विजयदादांनी आणि तुम्ही सुद्धा.
विरोध केले होते.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमचं.
आणि त्या दिवशी हे स्पष्ट झालं होतं जवळपास की पवार लढणार नाहीत म्हटल्यावरती मोहिते पाटील लढतील. मधल्या आठ दिवसांमध्ये असं काय झालं की तुम्ही मुंबईमध्ये तळ ठोकून बसलात, सतत गिरीश महाजनांना भेटत होतात, रात्री बेरात्री मुख्यमंत्र्यांना भेटत होता, अशी कुठली गोष्ट घडत होती पॅरलली तुम्हाला माहिती होतं म्हणून तुम्ही हे सगळं करत होतात, हे लॉबिंग करत होतात किंवा दबाव तंत्र वापरत होतात आणि अखेर शेवटी तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागला?
नाही, असं काही नाही.
मग पवार लढणार नाहीत हे माहिती असताना सुद्धा, उमेदवार घोषित नसताना सुद्धा तुम्ही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला?
मी आता सांगितलं, त्याचं स्पष्टीकरण मी दिलं.
नाही, आता मला एक सांगा, तुमच्या निर्णयानंतर राष्ट्रवादीकडनं कुणी विनंती केली होती का तुम्ही जाऊ नका म्हणून थांबवण्यासाठी कोणी प्रयत्न केलेले आहेत का? ज्यावेळी एवढं वातावरण चालू होतं की मोहिते पाटील आता भाजपकडे जाणार आहेत, त्यावेळी राष्ट्रवादीतनं कोणी पुढाकार घेतला का? कारण इतकी वर्ष स्थापनेपासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात, त्याबाबत कोणी काय भूमिका घेतली का राष्ट्रवादीच्या?
नाही.
काल
कोणी थांबवायचा प्रयत्न केला नाही?
विजयदादांनी गेले पाच